नमस्कार, beautiful recipes marathi मध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारा नाश्ता म्हणजे घावणे म्हणजेच आंबोळी बनवणार आहोत. तर ही आहे पांढऱ्या नाचणीची पौष्टिक आंबोळी. तर त्यासाठी इथे मी तीन वाटी पांढऱ्या नाचणीचे पीठ घेत आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे जवळजवळ सहा वाटी पाणी वापरायचं आहे, म्हणजे पिठाच्या दुप्पट इथं पाण्याचं प्रमाण वापरायचं आहे. आणि त्यानंतर हाताने किंवा चमच्याने हे पीठ असं या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताने मी इथे बनवते आहे, कारण हाताने गुठळ्या या पटकन मोडल्या जातात. याऐवजी आपण चमचा किंवा व्हिस्कचा सुद्धा वापर करू शकतो. तर आता सर्व गुठळ्या मोडलेल्या आहेत आणि याची तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकताय. तर अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे व यामध्ये चवीपुरतं मीठ मिक्स करायचं. तर आता आपलं पीठ इथे तयार झालेलं आहे. आता याच्या आपण आंबोळ्या म्हणजेच घावणे बनवायला घेऊयात. तर गॅसवर इथे एक तवा तापवत ठेवलेला आहे. तर शक्यतो नॉनस्टिकचाच तवा वापरायचा आणि हा तवा चांगला तापवून घ्यायचा आणि त्यानंतर यावरती तेल सोडायचं आणि हे तेल असं चांगलं सगळीकडे पसरवून घ्यायचं व तवा चांगला तापवून घ्यायचा, म्हणजे वाफ निघाली पाहिजे. आणि त्यानंतरच वाटीने असं हे पीठ या नॉनस्टिकच्या तव्यावरती सोडायचं आहे. तर बघू शकताय किती जाळीदार हे घावणे तयार झालेले आहे, म्हणजे जाळीदार आंबोळी इथे तयार झालेली आहे. तर आपल्याला जितकी छोटी मोठी हवी आहे त्याप्रमाणे आपण अशी बनवून घ्यायची व त्यानंतर कडीने असं तेल थोडंसं सोडून घ्यायचं. तर बघू शकताय अगदी दोन तीन मिनिटातच एका साईडने आंबोळी भाजली गेलेली आहे, वरतून ओलावा पूर्ण कमी झालेला आहे आणि साईडने कडासुद्धा उचललेल्या आहेत. तर उलातण्याने आधी सर्व कडा अशा सोडून घ्यायच्या आणि त्यानंतरच असं पलटी मारायची. तर बघू शकता किती छान असं जाळीदार हे घावणं तयार झालेलं आहे आणि पौष्टिक आहे तितकंच ते चविष्ट सुद्धा आहे. तर दुसऱ्या साईडने सुद्धा ते थोडा वेळ म्हणजे अगदी काही सेकंद भाजून घ्यायचं आणि त्यानंतर बघू शकता अगदी सुंदर असे हे जाळीदार घावणं म्हणजेच आंबोळी तयार आहे. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे पहा आपला गरमागरम नाश्ता अगदी दोन मिनिटात इथे तयार आहे. तर याचप्रमाणे आपण अजून एक आंबोळी बनवूया. तर तवा चांगला तापलेला आहे. तर यावरती एका वाटीने किंवा याऐवजी आपण पळीसुद्धा इथे वापरू शकतो, मोठी पळीने सुद्धा सोडलं तरीही चालेल. तर आपल्याला जितकी मोठी हवी आहे तसं हे गोल गोल असं पीठ ओतून घ्यायचं आणि त्यानंतर साईडला उलातण्याने किंवा चमच्याने असं तेल सोडायचं व साईडच्या कडा सुटल्यानंतर व वरचा पूर्ण ओलावा कमी झाल्यानंतर या आंबोळीला पलटी मारायची. आंबोळी एका साईडनेही भाजतात किंवा आवडत असल्यास दोन्ही साईडने सुद्धा भाजून घेतात. तर इथे आपण दोन्ही साईडनं भाजलेली आहे आणि ही दुसरी आंबोळीसुद्धा म्हणजेच आपलं घावणंसुद्धा अगदी छान असं तयार झालेलं आहे.
तर हे पहा, अगदी छान असं हे आंबोळी तयार होते आणि सकाळच्या घाई गडबडीत अगदी झटपट बनणारा असा पौष्टिक असा गरमागरम नाश्ता इथे तयार आहे. तर आपण हा डब्याला सुद्धा देऊ शकतो किंवा नाश्त्याला सुद्धा बनवू शकतो. शक्यतो नाचणीची आंबोळी म्हटली की काळपट चॉकलेटी अशी आंबोळी तयार होते, पण आपण इथे पांढरं नाचणं वापरलेलं आहे, त्यामुळे दिसायला सुद्धा सुंदर, तितकीच पौष्टिक आणि तितकीच चविष्ट अशी ही आंबोळी म्हणजेच घावणं तयार झालेलं आहे. तर फ्रेंड्स, कसा वाटला तुम्हाला हा आजचा व्हिडिओ? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर अर्थातच आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.